मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी अखेर डाव टाकला आणि एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्र फडणवीस त्यामध्ये अतिशय मोठ्या किमतीने अडकले. ठाकरेंच्या या डावामध्ये दोन्ही हे मातब्बर नेते फसल्याने ठाकरेंना आता मातब्बर नेते म्हणून सगळीकडे प्रसिद्धी मिळू लागली आहे. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांना मुरब्बी राजकारणी असं म्हटलं गेलं नाही, परंतु दोन हजार सतरा आणि बाराच्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिका जिंकून आणल्यानंतर उद्धव ठाकरेंचं नेतृत्व सिद्ध झालं आणि त्यानंतर आजही महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा दरारा भाजपला भाजपच्या कानामध्ये कानठळ्या निर्माण करतोय. हेच मुरब्बी जरी राजकारणी नसले तरी उद्धव ठाकरे संयमी राजकारणी म्हणून भाजपची आणि शिंदेगटाची त्यांनी आज झोप उडवली. नेमकी कशी मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. उद्धव ठाकरे यांनी भाजपसह शिंदेगटाला सर्वात मोठा दिलाय धक्का. मित्रांनो, आजही उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात नंबर एकला असती जर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या सोबत असते, परंतु भाजपने मात्र तसं होऊ दिलं नाही आणि शिंदेंची शिवसेना फोडून ठाकरेंनी शिंदे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन भाग केले. तरी देखील उद्धव ठाकरेंचं राजकारण संपेल अशी भाजपला आशा होती, परंतु उद्धव ठाकरे जरी मुरब्बी राजकारण नसले तरी देखील त्यांनी संपूर्ण भाजपा ताळ्यावरती आणली आहे आणि इकडे शिंदे गटाची तर हवा गुल करत ठाकरेंनी नवीच एक युक्ती लढवली असून सध्या भाजपची आणि शिंदेची झोप मुंबईत उडाल्याचं चित्र आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी मराठी कार्ड खेळून भाजपची डोकेदुखी वाढवली आहे. राज ठाकरेंनी गेल्या तीन महिन्यापूर्वी मराठी पॉडकास्टमध्ये उद्धव ठाकरेंसंबंधीच्या युतीसंबंधी आपलं महत्त्वाचं वक्तव्य केलं आणि लागालग लगेच उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला. या सकारात्मक सकारात्मक प्रतिसादामागे उद्धव ठाकरेंचं मुरब्बी आणि तेवढंच जगजाहीर राजकारण होतं. मराठीचा मुद्दा पुढे आणून मराठी माणसासाठी मुंबई महानगरपालिका जिंकायची हे उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला मुंबईला दिलेलं स्वप्न मी पूर्ण करणार असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं आणि राज ठाकरे लागोलाग बाजूला पडले. मराठीचा मुद्दा घेऊन तुम्ही पुढे व्हा, आम्ही पाठीमागे आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंना सांगितलेलं असावं याची कुणकुण आता उद्धव ठाकरेंना लागली. लागोलाग लगेच उद्धव ठाकरेंची आणि मनसेची युती कशी तुटणार यासाठी भाजपा प्रयत्न करू लागली.
जर ही युती झाली तर आपल्याकडचा मराठी टक्का झिरोवरती येईल मतदानाचा, त्यानंतर मात्र मुंबईत आपल्याला सर्वात मोठा फटका बसेल असं भाजपला वाटू लागलं. आणि जर उद्धव ठाकरेंची आणि एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंची आणि मनसेची जर युती झाली तर मात्र एकनाथ शिंदेची डोकेदुखी अशी वाढेल की मुंबईसह ठाणे, नाशिक, नवी मुंबईसह महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या महानगरपालिका एकनाथ शिंदेच्या दहाच्या वर जागा येणं देखील अवघड होऊन जाईल. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी डाव टाकत उद्धव ठाकरेंची आणि मनसेची युती होऊ नये यासाठी सगळा आटापिटा जरी लावला असला तरी उद्धव ठाकरेंनी मात्र आता मराठी कार्ड खेळत राज ठाकरेंनी मनस राज ठाकरेंनी म्हणजेच मनसेने भाजपसोबत गेल्यानंतर त्यांना किती मोठा तोटा होतोय हे ठाकरेंनी अगदीच करून दाखवलंय. कारण की आता जर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालंय की उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता, मुंबई वाचवायची आहे, मराठी माणसाला वाचवायचं आहे. जर तुम्हाला असे प्रश्न पडले असतील तर तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत या, तुम्ही भाजपसोबत का जाता असं मुंबईतील मराठी माणूस सध्या राज ठाकरेंना विनवू लागलाय. आणि जर अशा वेळेस जर भाजपसोबत जर राज ठाकरे गेले तर आहे ते देखील मतदार राज ठाकरेंच्या सोबत जाणार नाहीत हे देखील राज ठाकरेंना आता माहीत पडलंय. याच कारणास्तव उद्धव ठाकरेंनी मुरब्बी राजकारण करत आता मात्र मुंबईत मोठा डाव टाकलाय आणि भाजपाची आणि शिंदे गटाची मोठी गोची करत मुंबई महानगरपालिका आपल्याकडे जिंकण्यासाठी राज ठाकरेंना युतीसाठी उद्धव ठाकरेंकडे हातपाय पसरावेच लागतील ही या घडीची सर्वात मोठी घडामोड उद्धव ठाकरेंनी आपल्या कृतीने घडवून आणल्याची चर्चा मुंबई शहरामध्ये आता सगळीकडे सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंना कमी लेखणं भाजपसाठी खूप मोठं धोकादायक ठरलंय. उद्धव ठाकरेंना कमी लेखून भाजपा गेली विधानसभा निवडणूक लढली होती, मात्र उद्धव ठाकरे कमी लेखल्यामुळे भाजपाला मात्र सत्तेच्या बाहेर जावं लागलं. आणि आता देखील मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना जर कमी लेखलं तर महापालिका लगेच एका मिनिटामध्ये हातातून जाईल हे देखील भाजपाला माहीत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची युती करणं हे भाजपला खूप मोठं आव्हान वाटतंय आणि ते जर झालं तर सत्ता येऊ शकते असं भाजपला वाटतंय. मात्र इकडे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना जुळवत ठेवत आगामी काळामध्ये आपण आपली आपण आपली प्रतिक्रिया द्या आणि युतीसाठी एकत्र या असा एक मार्ग उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना दिला आहे. मात्र शिंदे गटाची आणि भाजपची मोठी गोची करण्यात आता उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे जरी राजकारण नसले तर देखील ठाकरेंच्या या युक्तीने भाजपाची आणि शिंदे गटाची मात्र संपूर्ण गोची झाल्याचं महाराष्ट्र चित्र आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरे भाजपला शिंदेंना खूप मोठ्या महागात पडलेत का? आगामी काळात प्रति